आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण पंच्याहत्तर. महाराज चिंतेच्या अखंड प्रवाही. मिर्झाराजे स्वराज्याचा विध्वंस उडवीत होते, तरीही महाराजांना आशा वाटत होती की हा राजपूत राजा रामराज्य स्थापनेच्या आपल्या कार्यात आपल्याला मदत करील, निदान आशीर्वाद देईल, निदान विरोध करणार नाही. बस बस इतके केले तरी पुरे आहे. गेल्या वीस वर्षांच्या अवधीत हजारो जीवलगांचे जीव वैरूनही आपण राज्यसाधना किती केली? महाराष्ट्राचा चतकोर तुकडा सुद्धा अद्याप स्वतंत्र झालेला नाही. सारख्या फौजांवर फौजा चालून येत आहेत. उलटा वारा उलटा प्रवाह. आम्हाला विरोध आमच्याच लोकांचा. मोरे, सुर्वे, जाधव, चव्हाण, घाटगे, नाईक, निंबाळकर आमच्या विरुद्ध. जसवंतसिंह आले होते, तेही आमचेच. मिर्झाराजे आले आहेत, तेही आमचेच. खरोखरच हे सर्वजण जर या रामकार्यात सामील होतील तर सारा देश मोजक्या काही महिन्यात मुक्त होईल. अयोध्या, उज्जैनी, मथुरा, द्वारका, धारानगरी, चित्तोड, देवगिरी, इंद्रप्रस्थ आणि हस्तिनापूर येथील प्राचीन पवित्र सिंहासनाचा, काशी प्रयागदी क्षेत्रांचा आदी केदार ऋषिकेशादी तीर्थांचा उद्धार होईल. कुणी कुणाचा गुलाम राहणार नाही. सद्धर्म आणि सुसंस्कृती येथे नांदेल. परंतु महाराज व्यर्थ आशा करीत होते. महाराज चिंताक्रांत होते. मुरारबाजी पडला, असंख्य पडले. पुरंदर अजून झुंज देतोय. दिलेरखानाशी नव्हे, मृत्यूशीच. आता आणखी किती तग धरायची? सीमा झाली. महाराज राजगडावर मोरोपंत पिंगळे, निळो सोनदेव, निराजी रावजी, रघुनाथपंत कोरडे, त्र्यंबकपंत डबीर, बाळाजी आवजी चिटणीस वगैरे आपल्या मुत्सद्यांशी चालू संकटाबद्दल रात्रंदिवस खलबते करीत होते. या प्रसंगी लढून निभणार नाही हे स्पष्ट दिसत होते. काय करावे? सर्वजण विचार करीत होते की काय करावे. महाराजांच्या मनात वावरणारी आशा प्रबळ झाली. मिर्झाराजे राजपूत आहेत, त्यांच्यात थोडा तरी आपलेपणाचा ओलावा असेलच, कितपत आहे तो पहावा असा विचार महाराजांनी केला. लगेच महाराजांनी मिर्झा राजांसाठी एक पत्र तयार केले. हे पत्र हिंदी भाषेत होते. त्यातही आमिष आणि धूर्तपणा होताच. पत्र मोठे होते. सारांश असा: मी बादशहांचा बंदा नोकरच आहे. लहान असलो तरी बादशहांचा पुष्कळ फायदा करून देईन. दख्खनच्या या डोंगराळ प्रदेशात आपण जर विजापूरच्या आदिलशहाचा मुलूक जिंकण्याची मोहीम काढीत असाल तर यश निश्चित मिळेल. मीही सेवेस आहे. स्वराज्यावर आलेले हे मोगली फौजेचे झेंगट जर विजापूरकरांवर ढकलता आले आणि या निमित्ताने जर मिर्झाराजांचे मन जिंकता आले तर पहावे असा यात महाराजांचा डाव होता. महाराजांनी पत्राची थैली तयार केली आणि आपल्या कर्माजी नावाच्या जासुदाच्या हाती दिली. त्याला त्यांनी सर्व समजाविले व मिर्झाराजांकडे रवाना केले. कर्माजी महाराजांची थैली घेऊन राजगडावरून निघाला. राजगडापासून मिर्झाराजांची छावणी अकरा कोसांवर होती. मध्ये डोंगरदऱ्या मात्र अनेक होत्या, पण मावळच्या माणसाला डोंगरातल्या घाटवाटा कधीच अवघड वाटत नसत. कर्माजी काही घटकांच्या आत मिर्झाराजांच्या छावणीच्या गिर्दपेशात दाखल झाला. मिर्झाराजांना वर्दी गेली की शिवाजी राजांकडून थैली घेऊन जासूद आला आहे. जासूद शिवाजीराजांचा? मिर्झाराजांच्या मनी जरा कुतूहल दाटले. त्यांनी जासुदास इजाजत दिली. लगेच कर्माजी मिर्झाराजांपुढे दाखल झाला. त्यांनी लगेच पत्राची थैली मिर्झाराजांना पेश केली आणि अत्यंत नम्रतेने म्हटले, सरकार से अर्ज है कि वे एक बार थैली पर नजर मुबारक करे और मेहरबानी करके उसका जवाब लिख कर दे. मिर्झाराजांचा खासा मुन्शी नेहमी त्यांच्याजवळ हजर असे. त्यांच्या वाचून तर राजांचे पानही हलत नसे. त्याचे नाव होते उदयराज मुन्शी. मुन्शीने लगेच थैली हाती घेतली व उघडून पत्र वाचण्यास सुरुवात केली. राजे ऐकत होते. महाराजांनी ते पत्र हिंदी भाषेतच लिहिले होते. बंदा बादशाह का नौकर है, छोटा जरूर हूँ तो भी मुझसे बादशाह का बहुत बहुत फायदा होगा. दक्खन के पहाड़ी मुल्क में आप अगर बीजापुर के आदिल शाह पर कब्जा करने का इरादा करे तो आपकी फतह होगी. बंदा भी खावंद के खिदमत में हाजिर है. मिर्झाराजांनी लक्षपूर्वक महाराजांचे पत्र ऐकले, तरी पण त्यांच्या सावध, जबाबदार आणि धूर्त वागणुकीत किंचितही उतावळी हालचाल, आनंद किंवा साप नापसंतीही व्यक्त झाली नाही. त्यांनी अतिविचारपूर्वक महाराजांच्या पत्रास जवाब लिहिला आणि थैली कर्माजीच्या हाती दिली. कर्माजीच्या कर्माजी जवाबाची थैली घेऊन मिर्झाराजांच्या छावणीतून बाहेर पडला व राजगडाकडे दौडत निघाला आणि हुजूर दाखल झाला. मिर्झाराजांच्या जवाबाची इंतजारी करीतच होते.
मूळ जवाबाचा हिंदवी तर्जुमा असा: बादशाही फौज आकाशातील ताऱ्यांप्रमाणे असंख्य आहे. तुमचा पाडाव करण्यासाठीच ती आली आहे. तुमचा डोंगराळ व खडकाळ मुलूक तिला अजिंक्य नाही. आमच्या घोड्यांच्या टापांखाली कसल्याही अवघड मुलकाची धूळदाण होऊन जाईल. तुम्हाला जर जीव वाचवावयाचा असेल तर बादशहाची गुलामगिरी पत्करून शरण या. अशी गुलामगिरी करण्यातच आमच्यासारख्या सरदारांसही भूषणच वाटते. आता तुम्ही आपल्या किल्ल्यांची व डोंगराची आशा सोडा. असे न कराल तर आपल्याच हाताने तुम्ही आपली खराबी करून घ्याल. एक एक शब्द विषारी होता. सत्वहीन, स्वाभिमान शून्य गुलाम. गुलामगिरीचे विष मिर्झाराजांच्या रोम रोमात भिनले होते. औरंगजेबाच्या गुलामगिरीतच त्यांना भूषण वाटत होते. धन्य धन्य, कोणीकडे ते महाराणा प्रताप सिंह आणि कोणीकडे हे मिर्झाराजे जयसिंह. एकाचे स्मरण स्फूर्तिप्रद तर दुसऱ्याचे घृणास्पद. एकाची पूजा करावी नंदनवनातल्या फुलांनी, कुबेरा घराच्या मौक्तिकक्षातांनी आणि विद्युलतांच्या दीपज्योतींनी, तर दुसऱ्याची. महाराजांना फार वाईट वाटले. आता या अविवेकी राजपुताला काय लिहावे, काय सांगावे हेच त्यांना समजेना. अफाट बळ घेऊन आला होता, शत्रू म्हणून आला होता. मोरे, अफजलखान, बाजी घोरपडे यांच्याप्रमाणेच मिर्झा राजेही स्वराज्याच्या साक्षात शत्रूच होता. वास्तविक भवानी तलवारीच्या एका फटकारानेच त्याला शहाणपण शिकविणे जरूर होते, पण अवघड होते. म्हणूनच तर महाराज शब्दांच्या परड्या पाठवून मिर्झाराजांना फुले हुंगवीत होते. परंतु त्याची पहिलीच परडी मिर्झाराजांनी पार चुरगळून टाकली. महाराजांनी पुन्हा मिर्झाराजांकडे दुसरी थैली रवाना केली. या थैलीत त्यांनी महाराजांना लिहिले होते, मी आपणाशी तह करावयास तयार आहे. आपणास खंडणी द्यावयासही तयार आहे. माझ्या किल्ल्यांपैकी दोन किल्लेही देण्यास तयार आहे. महाराज इतके लवले, पण मिर्झाराजे किंचितही लवेनात. त्यांनी साफ उलटा जवाब पाठविला की आमचे उत्तर कायम आहे. बादशाही फौज अस्मानातील ताऱ्यांप्रमाणे असंख्य आहे. तुम्हाला जीव वाचवावयाचा असेल तर बादशहाची गुलामगिरी पत्करून शरण या. जीव स्वतः जीव वाचविण्याची शिवाजीराजांना एवढी तगमग लागलेली असती तरी ते या स्वराज्य आणि स्वधर्म संस्थापनेच्या दिव्यदाहक रणकुंडात उतरलेच नसते. बादशहा महमद आदिलशहाच्या पायाचे ते गुलाम झाले असते. स्वतःचा मुठभर जीव सांभाळण्यासाठी एवढा प्रचंड अवघड उद्योग नाही करावा लागत. परंतु महाराजांच्या उद्योगाचा हेतू आणि मोल मिर्झाराजांना समजलेच नव्हते. महाराजांनी आणखीन एक पत्र रवाना केले. आपण तह करण्यास तयार आहोत हीच गोष्ट त्यांनी त्यात लिहिली होती. आणि हे पत्र लिहिले दिलेर खानाला. हे पत्र वाचून खानाला तर जरा धक्काच बसला. आपण पुरंदर काबीज करण्याच्या आतच हा शिवाजी इतका कलंडला आणि खरोखरच हा तह होणार की काय? तह झाला तर गड काबीज करण्याचे श्रेय आपल्याला मिळणार नाही. आपली ताकद आणि कर्तबगारी जगाला दिसणार नाही. गड काबीज झालाच पाहिजे. दिलेरखानाच्या बोडक्या डोक्यात याच विचारांचा धुमाकूळ चालला होता. त्याने स्वतःच एक थैली महाराजांना लिहिली. खूपच टोचून डिवचून खानाने हे पत्र लिहिले. न कळत त्याने मिर्झाराजांनाही थोडेसे चिमटे बोचकारे या पत्रात काढले. मूळ पत्राचा हिंदवी भाषेतील तर्जुमा असा: महालदाराबरोबर तुमचे पत्र आले ते पावले. मजकूर कळला. तह करण्याची तुमची इच्छाही कळून आली. लढण्याआधीच तुम्ही तहाचे बोलणे करिता हे आश्चर्य आहे. अशा बोलण्याकडे लक्ष देणे हे आमच्यासारख्या बादशाही अधिकाऱ्यास शोभत नाही. तुमच्या या डोंगराळ मुलखात शिकार व नाच करण्यासाठी आम्ही हिंदुस्थानातून इतक्या दूर आलो. आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही एकदा येऊन आमच्याशी सामना करावा. तुमच्या मुलखात आम्ही पाहुणे म्हणून आलो असता पुढे येऊन आमचा समाचार घेण्याऐवजी तुम्ही दूर राहता हे योग्य नाही. तुमचे ते मजबूत किल्ले, गगनचुंबी पर्वत आणि पाताळास पोहोचविणारी खोरी प्रत्यक्ष पाहण्याची आमची इच्छा असता तुम्ही तर कोठे दिसतच नाही आणि वर तहाचे बोलणे लावता. हा विचार तुम्ही प्रथमच केला असता तर बरे झाले असते. आता तरी हा विचार सुचला हेच चांगले झाले. दिलेरखानाच्या या पत्रातच दिलेरखानाचे स्वभावचित्र स्पष्ट उमटत आहे. तुमच्या बोलण्याकडे लक्ष देणे हे आमच्यासारख्या बादशाही अधिकाऱ्यास शोभत नाही. या वाक्यात खानाने मिर्झाराजांना चांगलेच ओरखाडले होते.
दिलेरखानाचे असे उत्तर आलेले पाहून महाराजांना काहीच आश्चर्य वाटले नाही. बोलून चालून तो परकीय अफगाण पठाण वाटलेच असेल तर महाराजांना कौतुकच वाटले असेल. हे अफगाण, हे तुर्क, हे मोगल, हे इंग्रज, हे फिरंगी आमच्या देशात येऊनही आमच्यापाशी असे बेमुरवत अभिमानाने वागतात आणि बोलतात. स्वकीयांबद्दल, स्वतःच्या राज्याबद्दल आणि आपल्या अस्मितांबद्दल या लोकांना केवढा कडवा अभिमान आणि गर्व वाटतो. शाबास, शाबास त्यांची. पण आमच्या लोकांना मात्र स्वकीयांबद्दल, स्वराज्याबद्दल, स्वसंस्कृतीबद्दल कशाबद्दलच काही काहीही वाटत नाही. वेडगळ आणि अतिरेकी अभिमान कधीही नसावाच, पण योग्य आणि आवश्यक तोही अभिमान, आदर आणि निष्ठा असू नये का? असा अभिमान, आदर आणि अशी निष्ठा नसली म्हणजे आपोआप मिर्झाराजे निर्माण होतात. आपोआप बाजी घोरपडे, चंद्रराव मोरे आणि सूर्यराव सुर्वे निर्माण होतात. आणि असा प्रौढ, विवेकी आणि जागरूक अभिमान, आदर आणि निष्ठा असली म्हणजे शिवाजीराजे निर्माण होतात, बाजीप्रभू, मुरारबाजी आणि तानाजी निर्माण होतात. महाराजांना वाईट वाटत होते मिर्झाराजांच्या वागणुकीचे. कोणते राजकारण करावे, कोणता डाव खेळावा हे त्यांना उमजेना. रोज काही ना काहीतरी मोगली हल्ल्याची वार्ता, अत्याचाराची बातमी येत होती. महाराज बेचैन झाले होते. वादळाने पालापाचोळा उधळला जावा, झाडे करकर वाकावीत, खिडक्या दरवाजे तुफानाने धडाधड आदळावेत, भांड्यांच्या उतरंडी धडाधड कोसळाव्यात, वस्त्रप्रावरणे उडून जावेत असा विचारांचा कल्लोळ महाराजांच्या डोक्यात उडाला. गेली वीस वर्ष माझ्या हजारो सख्या सोबत्यांनी जीवाचे रान करून उभे केलेले स्वराज्य आज आपलाच एक बलाढ्य बांधव उखडून काढीत आहे. अनेक प्रकारांनी, अनेक युक्तिवादांनी आणि अनेक पर्यायांनी मिर्झाराजांना लिहून विनविले, सुचविले, तरीही या रक्ताच्या राजपुताचा हट्ट एकच, हे स्वराज्य मोडा आणि बादशहाचे गुलाम व्हा. वा, काय हट्ट हा! महाराजांनी आपल्या मुत्सदी मंडळींपाशी खलबत करून अखेर असे ठरविले की आपला खासा वकीलच तहासाठी मिर्झाराजांकडे पाठवावयाचा. काही किल्ले व मुलूक तोडून देण्याची अर्थात महाराजांची तयारी होती. या कामी रघुनाथपंत यांची योजना मुकरर झाली. रघुनाथपंत थोर बुद्धीचे विद्वान राजकारणी. रघुनाथपंतांचीच महाराजांनी या कामी निवड करताना म्हटले, रजपुताजवळ प्रसंग पडला तर हे थोर शास्त्रज्ञ आहेत, रजपूत ही शास्त्र जाणतो, त्याशी व यांशी गाठ बरी पडेल. आणि सिद्धता झाली. महाराजांनी रघुनाथ पंतांना पंडितराव असा किताब दिला. मिर्झा राजांसाठी वस्त्रालंकार दिले, हमराह नोकरपेशा दिला आणि पंतास राजगडावरून विदा केले. पंत गडावरून निघाले. इसवी सन सोळाशे पासष्ट मे वीस चा सुमार. याचवेळी महाराजांनी विजापूरच्या बादशहाकडे असे बोलणे सुरू केले होते की तुम्ही व आम्ही विजापूरकर व शिवाजी महाराज एक होऊन दिलेरखान व मिर्झा राजा या दोघी मोगली सरदारांचा पराभव करू. कारण मोगल हे जसे मराठेशाही बुडवावयास टपले आहेत तसेच ते तुमची आदिलशाहीही बुडवावयाची संधी शोधित आहेत. कदाचित लवकरच मोगलांच्या फौजा विजापूरवर चालून येतीलही. म्हणून आपण दोघे एक होऊन आत्ताच मोगलांचा मोड करू. परंतु हा सल्ला आणि मनसुबा विजापूर दरबारला पटला नाही. कारण शिवाजी भोसला आपला शत्रूच आहे, त्याच्याशी हातमिळवणी करायची कशाकरिता? मराठेशाही टिकविण्याकरिता जरूरच काय? उद्या मोगल विजापुरावर चालून आलेच तर आमचे आम्ही पाहून घेऊ, पण आमच्या विरुद्ध बंड करून स्वतंत्र राज्य स्थापणाऱ्या हरामखोर शिवाजीला आम्ही मदत करणार नाही. बरा त्याचा परस्पर मोगलांकडून पराभव होतो आहे, आपण दुरूनच मजा पाहावी असा विचार करून विजापूर दरबाराने आणि महाराजांना मदत करण्याची कल्पनाच झिडकारून टाकली. आपल्या एका शत्रूची मदत मिळवून दुसऱ्या शत्रूचा पराभव करण्याची महाराजांची कल्पना व कोशिश मुत्सदेगिरीची होती, यात शंकाच नाही. पण परंतु विजापूर दरबारानेही महाराजांचा धूर्त डाव पार उडवून लावला. यात विजापूर दरबारनेही आपला स्वाभिमान, स्वसंरक्षणाबाबतचा स्वावलंबी बाणा, आत्मविश्वास आणि एकंदर मुत्सदेगिरीच दाखवली, यातही काही शंकाच नाही. महाराजांचे एक राजकारण फसले, परंतु मिर्झा राजे मात्र हादरले. त्यांना या राजकारणाच्या बातम्या जात होत्या. विजापूरकर आणि शिवाजीराजे हे दोघेजण जर आपल्याविरुद्ध खरोखरच एक झाले तर मात्र दख्खनचा डाव अत्यंत अवघड होऊन बसेल याची त्यांना पूर्ण खात्री होती. दोन महिने होऊन गेले तरीही अजून पुरंदरगड काबीज होत नाही. मग जर विजापूरकर आणि मराठे एक झाले तर सगळी आशाच अवघड होऊन बसेल हे मिर्झाराजांनी ओळखले.
सहसा इस्लामचा एक सेवक इस्लामच्या दुसऱ्या सेवकाविरुद्ध काफराला सामील होत नसतो. बहुधा आदिलशाह हा औरंगजेबाविरुद्ध शिवाजीला सामील होणार नाहीच. पण काय नेम सांगावा, शिवाजी फार धूर्त राजकारणी आहे. तो ही ही जादू कदाचित घडवील. तेव्हा शिवाजीचे जासूद तहासाठी येत आहेत, त्यांना फार फेटाळण्यात धोकाच आहे, तुटेपर्यंत ताणण्यात धोकाच आहे. मिर्झाराजांनी असा विचार केला. त्यांनी औरंगजेबालाही हा आपला हेतू मोठ्या मुलायत शब्दात कळविला. त्यांच्या मूळ फारसी पत्रातील मजकुराचा हिंदवी तर्जुमा असा: इकडे गुप्त हेरांकडून मला अशी खात्रीलायक बातमी कळाली की विजापूरचा आदिलशाह हा बाह्यतः आमच्याशी गोडी दाखवून आतून शिवाजीशी संगनमत करीत आहे व त्याच्या मदतीस कोकणात आपली फौज पाठवित आहे. आता शिवाजी व आदिलशाह या दोघांशीही सामना करणे जरी आपल्या शाही फौजेस अशक्य नसले तरी युक्तीने कार्य साधत असल्यास विलंब का लावावा? शिवाजीला विजापूरकरांशी हातमिळवणी करू देणे मला अयोग्य वाटते. विजापूरकरांचा व महाराजांचा तह होऊन त्यांनी महाराजांच्या मदतीस कोकणात फौज पाठविण्याचे ठरविले आहे. ही जी बातमी मिर्झाराजांनी कळली ती अर्थात चुकीची होती. फक्त राजकारणे चालू होती, तीही फिसकटली. रघुनाथपंत मिर्झाराजांच्या डेऱ्यात दाखल झाले. महाराजांचा हिजीब आला हे समजताच मिर्झाराजांनी त्याची ताबडतोब दखल घेतली. बहुत सन्मानाने पंतांची भेट घेतली. पंतांनी महाराजांचे मनोदय राजियांच्या कानी घातले. तह घडावा, मिर्झाराजांनी आपलेपणा जाणावा, चार गडकोट पातशाहीत घेऊन तह करावा असे पंत यथासांगे बोलिले. परंतु मिर्झा राजा न मानित. औरंगजेब पातशहानी कुल मराठी दौलत बुडवावयास फौज धाडली. मग केवळ चार गडकोटांनी पातशहा कसा संतुष्ट होतो हे होणे नाही. मिर्झा राजे यांनी साफ साफ जवाब दिला की शिवाजी राजा से तह मंजूर करने की मुझे बादशाह की इजाज़त नहीं है, इसीलिए इस तरह के बारे में खुल्लम खुल्ला मैं कुछ नहीं कह सकता. लेकिन अगर किसी हथियार के बिना शिवाजी राजा गुनार की तरह खुद को पेश करके माफ़ी मांग सकेंगे तो उन पर शायद भगवान स्वरूपी बादशाह रहम कर सकेंगे. आदर्श गुलाम. मिर्झा राजांच्या रोम रोमात केवढा हा गुलामी ताठा भरला होता. काय ही भाषा! म्हणे शिवाजीराजे निशस्त्र होऊन अपराधी म्हणून येऊन क्षमेची याचना करतील तर परमेश्वर स्वरूपी बादशहांच्या दयेचा ओघ कदाचित शिवाजीराजांकडे वळेल.
सांगा आता या आदर्श लाचारीपुढे कोणती गाणी गायची, कोणते मंत्र उच्चारायचे? संजीवनी मंत्राने निर्जीव प्रेते खडबडून उठतात, पण मनच मेले असेल तर तेथे संजीवनीचा आणि अमृताचाही होतो पराभवच. रघुनाथ पंतांची पावले पुन्हा राजगडाकडे वळली. पंत राजगडावर हुजूर दाखल झाले. महाराज पंतांची हेजीबी ऐकायला उत्सुक होते. पंतांनी आपल्या हेजीबीचा करीना महाराजांना सांगितला. रजपूत ऐकत नाही. निशस्त्र होऊन अपराधी म्हणून क्षमेची याचना करण्यासाठी जातीने हजर व्हा म्हणतो. अपराधी? कोणता अपराध केला महाराजांनी? देवाची स्थापना, सद्धर्माची संस्थापना आणि रामराज्याची प्रतिष्ठापना करण्याचे व्रत घेतले हा अपराध? या राजपुताच्या अंतःकरणातला सुबुद्धीचा चंद्रमा केव्हाच मावळला होता. एक शतक उलटून गेले होते. अजूनही तेथे वद्य अमावस्याच होती. सुलतानशाही उखडून येथे मराठ्यांचे राज्य स्थापन करणे हा मिर्झा राजांना अपराध वाटत होता. महाराष्ट्रात मराठ्यांचे राज्य असणे हा अपराध? महाराजांनी पुन्हा एक वार प्रयत्न करण्याकरिता रघुनाथ पंडितरावांना मिर्झाराजांकडे पाठविले आणि विनंती केली की माझे पुत्र चिरंजीव संभाजीराजे यांना आपणाकडे पाठविण्यास मी तयार आहे. अर्थात मोगलांच्या सैन्यात चाकरी करण्याकरिता सरदार म्हणून, मनसबदार म्हणून. शिवाजीचा मुलगा चाकर बनतो आहे यावर तरी मिर्झाराजांनी समाधान मानावे याकरिता. मिर्झाराजे परंतु मिर्झाराजांनी महाराजांच्या विनंतीला साफ नकार दिला. हा काय अंगचारेपणा? बादशहाचे स्वतः गुलाम होण्याऐवजी आपल्या आठ वर्षाच्या पोराला पुढे करायचे? या मिर्झाराजाला शिवाजीराजांचे धूर्तडाव समजतात. आठ वर्षाचा मुलगा स्वतः जातीने बादशहाची चाकरी करू शकेल कसा? मग संभाजीराजे बनणार नाममात्र चाकर आणि दुसराच एखादा मराठा सरदार संभाजीराजांच्या प्रतिनिधी म्हणून शाही लष्करात चाकरीस येणार. वा, शिवाजीराजे या बोटावरच्या थुंकीने या मुरब्बी मिर्झाराजाला बनवू पाहतात. चालणार नाही. शिवाजीराजांनी जातीने आले पाहिजे. आपका कुंवर संभाजी आने से काम नहीं बनेगा. हमको यह मंजूर नहीं. आप खुद ही हाजीर हो. रघुनाथ पंत हा निरोप घेऊन राजगडावर आले. झाले, सर्व उपाय संपले आणि अखेर महाराजांनी पंतांना अखेरचा निरोप देऊन पुन्हा मिर्झाराजांकडे रवाना केले. पंतांनी महाराजांचा निरोप त्यांना सांगितलं. त्याचा हिंदवी तर्जुमा असा: आमच्या जीवितास अपाय होणार नाही असे जर आपण आम्हास वचन देत असाल तर आम्ही जातीने आपल्या भेटीस येतो. असे वचन बादशहाच्या तर्फेने आपणास उघड देता येत नसेल तर निदान आपण आपले खाजगी वचन द्या. त्यावर भरवसा ठेवून आम्ही आपल्या भेटीस निशंकपणे येतो. आणि मिर्झाराजांना आनंद झाला. शेर जिंकला. सह्याद्रीचे गगनचुंबी शिखर राजपुतान्याच्या वाळवंटापुढे नमले. मिर्झा राजे शाबास, मुबारकबाद, मुबारकबाद. मिर्झाराजांनी हृदयीचा आनंद चेहऱ्यावर उमटू न देता पंतास जवाब दिला. हमसे मुलाकात करके अगर आप बादशाह के हुक्म की तामील करने को तैयार होंगे तो आपके सब गुनाह माफ किए जाएंगे. इसके सिवाय आप पर आलम पनाह की मेहर नज़र होगी. हमारी मुलाकात में अगर आपको हमारी शर्तें मंजूर न होगी तो आपको वापस लौटने की इजाज़त दी जाएगी. शिवाय अभयाचे वचन म्हणून मिर्झाराजांनी श्री कर्पूरगौरीची पूजा करून देवावरील तुळशी व बेल महाराजांस देण्यासाठी पंतांच्या हातात दिला. महाराजांसाठी वस्त्रालंकार दिले. पंतांनाही वस्त्रे दिली व मोठ्या गोड शब्दात महाराजांस सलगीचा आणखी एक उपदेशपर निरोप सांगितला. दिल्ली के बादशाह की ताकत बड़ी है, उससे दुश्मनी करने से कुछ भी अच्छा नतीजा नहीं निकलेगा. शिवाजी राजा हमसे मिले तो ही अच्छा होगा. जैसा कुंवर रामसिंह हमारा बेटा है, वैसा ही शिवाजी राजा को हम अपने बेटे समान समझते हैं. हम उसकी बुराई कभी नहीं करेंगे. रघुनाथ पंत हा जवाब आणि तुळशी बेल घेऊन पुन्हा राजगडास परतले. आजपर्यंत पंतांनी मिर्झाराजांना वळविण्यासाठी शिकस्तीचे प्रयत्न केले होते, परंतु त्यांच्या तळमळीचा, पांडित्याचा आणि बुद्धिवादाचा मिर्झाराजांच्या स्वामिनिष्ठेपुढे पूर्ण पराभव झाला होता. पंत राजगडाला परतले. त्या दिवशी तारीख होती जिल्हेज दिनांक नऊ जून सोळाशे पासष्ट. मिर्झाराजांचा मिर्झाराजांना आनंद होत होता, पण दिलेरखान मात्र मनातून धुसफसत होता. दिलेरखानाने पुरंदर जिंकून घेतला ही बातमी बादशहाला कळावी व शिवाजीराजाच्या शरणागतीचे श्रेय आपल्याला मिळावे यासाठी खानाची धडपड व धुसफूस होती. परंतु पुरंदरवाले मराठे अजूनही नमत नव्हते. प्रत्यक्ष महाराजांचे बुद्धिबळ यशापयशाच्या विचारांनी चिंताक्रांत झाले होते.
रघुनाथपंत पंडितरावांसारख्या बृहस्पतीच्या पांडित्याचा पराभव झाला होता. परंतु पुरंदरावरचे लोक दिलेरच्या घणाचे घाव खाऊनही वाकत नव्हते. यशाचा मानकरी होण्यासाठी खानाने आता तर प्रयत्नांची शिकस्त चालविली. वेळ थोडा उरला. कदाचित चार पाच दिवसात तो शिवाजी मिर्झाराजांकडे येईल. त्यापूर्वी गड जिंकलाच पाहिजे. खान आकाश पाताळ एक करीत होता. भयंकर भयंकरच हल्ले तो गडावर चढवीत होता. मराठे गडाच्या तटावरून त्याहीपेक्षा भयंकर चिवट नेटाने प्रतिकार करीत होते. बुरुजावरून तोफा दणाणत होत्या. दगडधोंड्यांचा पाऊस पडत होता. या वेळच्या एका भयंकर हल्ल्याचा मराठ्यांनी साफ खुर्दा उडविला. दिनांक दहा जून सोळाशे पासष्ट या हल्ल्यात गडावरचेही सात गडी ठार झाले. तरीही माघार घ्यावी लागली खानालाच. केवढा चिवटपणा हा! विलक्षण, बिनजोड. महाराजांच्या महारा रामाशासारख्या अडाण्यांनी अजूनपर्यंत किल्ला भांडत ठेवला होता. केवढी त्यांची निष्ठा! खरे धर्मकर्तव्य या अडाणी मंडळींना समजले. खरोखर अडाणी कोण? बेभान होऊन भगव्या झेंड्याखाली लढणारे गडावरचे हे महार की मोगलांच्या झेंड्यासारखी लढणारे मिर्झाराजे? अस्पृश्य कोण, ते की हे?
आम्ही शिवबाचे मावळे.